नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. खरं तर 23 नोव्हेंबरपासून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सर्वांनाच पडलेला एकमेव प्रश्न आहे की महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार? राजधानी दिल्लीमध्ये रोज बैठकांवर बैठका आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. 26 तारखेला, 26 नोव्हेंबरला जेव्हा महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपली त्यावेळी eknathshinde यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राजभवनावर जाऊन दिल्याचं पाहायला मिळालं आणि नवा मुख्यमंत्री ठरेपर्यंत साधारणतः eknathshinde हेच राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री अर्थात केअरटेकर सीएम राहणार असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? मग शिंदेच्या शिवसेनेला मुख्यमंत्री पद दिलं जाईल, मग कदाचित राज्यामध्ये भाजपाचा 2 वर्षासाठी, शिंदेच्या शिवसेनेचा 2 वर्षासाठी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 1 वर्षासाठी असा 2-2-1चा सीएम पदासाठी फॉर्म्युला ठरला आहे, अशी बातमी, अशी माहिती समोर येताना पाहायला मिळत होती. मग एक बातमी अशी देखील आली की अमित शहा हे स्वतः महाराष्ट्रामध्ये येतील, मुंबईमध्ये भाजपाची विधिमंडळ गटनेता निवडीची बैठक जी आहे ती पार पडेल आणि अर्थातच जो महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा विधिमंडळ गटनेता असतो तोच राज्याचा मुख्यमंत्री होतो अशी साधारणतः स्थिती असल्याचं पाहायला मिळतं किंवा तसा इतिहास राहिल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या न्यायानुसार भाजपाचा जो विधिमंडळ गटनेता होणार आहे तोच राज्याचा मुख्यमंत्री होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता जर आपण पाहिलं म्हणजे भाजपाच्या आमदारांचं जरी आपण एक मत पाहिलं किंवा मित्रपक्षांमधल्या नेत्यांमध्ये जर आपण पाहिलं किंवा राजकीय विश्लेषकांशी जर आपण बोललो तर devendrafadnavis हेच राज्याचे मुख्यमंत्री होतील असं साधारणतः बोललं जात आहे. मात्र भाजपाची जी धक्का संस्कृती राहिलेली आहे, धक्का तंत्राचा अवलंब करण्यामध्ये भाजपा एक्सपर्ट असल्याचं पाहायला मिळतं. मग त्याच्यासाठी 3 निवडणुकांचे रेफरन्स जर आपण बघितले की छत्तीसगडमध्ये विष्णुदेव साय या चर्चेत नसलेल्या चेहऱ्याला भाजपाने मुख्यमंत्री बनवल्याचं पाहायला मिळालं. राजस्थानमध्ये भजनलाल शर्मा, ज्या राजस्थानमध्ये वसुंधरा राजे असतील किंवा बालकनाथ असतील असे अनेक चेहरे किंवा अगदी दिव्या कुमारी असतील असे प्रमुख चेहरे जे आहेत ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असतानाही अनपेक्षितरित्या भजनलाल शर्मा यांचं नाव जे आहे ते चर्चेमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. किंवा मध्य प्रदेशमध्ये मोहन शर्मा जे आहेत त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री भाजपाने केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भाजप धक्कातंत्राचा अवलंब करण्याच्या तयारीत आहे का? महाराष्ट्र भाजपाचं नेमकं काय चाललंय? याबरोबरच केंद्रीय नेतृत्व किंवा केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री आणि भाजपामध्ये ज्यांच्या शब्दाला एक विशेष मान आहे असे अमित शहा यांच्या मनात नेमकं काय चालू आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीमध्ये eknathshinde असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा ajitpawar असतील, या तीनही प्रमुख नेत्यांची जी आहे ती बैठक झाल्याचं पाहायला मिळतंय किंवा बैठक सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या बैठकीमध्ये साधारणतः मुख्यमंत्री पदासह प्रमुख मंत्रिपदांवर जी आहे ती देखील चर्चा केली जाईल असं बोललं जात आहे. काल जेव्हा एकनाथ शिंदेंनी आपलं खासगी निवासस्थान असणाऱ्या नंदनवन या ठिकाणी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचं शीर्षस्थ नेतृत्व अर्थात पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असं एकनाथ शिंदे म्हणाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी मग मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला का अशा चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं होतं. तर आपण सीएम अर्थात कॉमन मॅन म्हणून, चीफ मिनिस्टर न राहता आपण कॉमन मॅन म्हणून लोकांसाठी काम केलं असं एकनाथ शिंदेंनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. आणि 2.5 वर्ष जे काम केलं त्या कामावरही मी समाधानी आहे असं एकनाथ शिंदे म्हणाल्याचं पाहायला मिळालं होतं. या पत्रकार परिषदेचा समारोप करत असताना ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी निवेदन केलं आणि पत्रकारांच्या प्रश्नोत्तराकडे एकनाथ शिंदे जात होते, त्यावेळी एकनाथ शिंदेंनी अभी तो सारा आसमान बाकी है म्हणत आपल्या पुढच्या राजकीय कारकिर्दीचे जे आहेत ते संकेत दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याच्या बाबतीत सूचक सुतोवाच जे आहेत ते एकनाथ शिंदेंनी केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आज जी बैठक होती या बैठकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असणारे सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती. त्या खालोखाल नरेंद्र मोदींची त्यानंतर त्यांनी भेट घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्या भेटीचा जो चेहरा भेटीचा जो एक फोटो समोर आला होता त्या फोटोमध्ये सुनील तटकरे स्मितहास्य करताना पाहायला मिळाले होते. त्यामुळे या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असावी, राष्ट्रवादीच्या वाट्याला अनेक महत्वाची मंत्रिपदं येऊ शकतात अशा चर्चांना त्यामुळं उधाण आल्याचं पाहायला मिळालं होतं. भाजपामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपामध्येही अगदी सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, आमदार असेल, ते अगदी वरिष्ठ एखादा नेता असेल, तो प्रत्येक नेता हेच सांगताना पाहायला मिळतो की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून पाहायला आवडेल. मात्र अशातच काल सुधीर मुनगंटीवार यांना दिल्लीमध्ये बोलवण्यात आलं होतं आणि त्यांच्यासोबतही भाजपाच्या श्रेष्ठींनी जी आहे ती चर्चा केल्याचं पाहायला मिळतंय. सुधीर मुनगंटीवारांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर सुधीर मुनगंटीवार हे अर्थातच मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचा नेता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचा मोठा पगडा जो आहे तो सुधीर मुनगंटीवारांवर असल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूरमधून ते आमदार म्हणून विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. 1990 पासून सुधीर मुनगंटीवार हे आमदार म्हणून निवडून येत आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये 14 ते 19 मध्ये त्यांनी अर्थ खात्यासह वन खात्याची जी आहे ती जबाबदारी सांभाळल्याचं पाहायला मिळालं होतं.
आणि त्यानंतर जेव्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेत आलं त्यावेळी वन आणि सांस्कृतिक अशा दोन खात्यांची जबाबदारी सुधीर मुनगंटीवारांच्या खांद्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रपूरमधून त्यांनी लोकसभेची निवडणूक देखील लढवली होती, मात्र काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी त्यांचा पराभव केल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळं जर आपण पाहिलं सुधीर मुनगंटीवार हे अर्थातच मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं ही जी झालेली चर्चा होती सुधीर मुनगंटीवारांबरोबरची, त्या चर्चेलाही विशेष महत्त्व असल्याचं पाहायला मिळतंय. आणि भाजपा जो धक्कातंत्राचा अवलंब करण्यामध्ये एक्सपर्ट आहे, ते जर भाजपाने धक्कातंत्राचा वापर केला तर सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात असं देखील एक चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात या निमित्तानं सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या दिल्ली दौऱ्यापूर्वी विनोद तावडे आणि अमित शहा यांच्यामध्येही एक बैठक झाल्याचं पाहायला मिळतंय. या बैठकीमध्ये पुढच्या वर्षी ज्या निवडणुका आहेत, मग ज्याच्यामध्ये दिल्लीची निवडणूक असेल किंवा आगामी काळात होऊ घातलेली बिहारची निवडणूक असेल, उत्तर प्रदेशची निवडणूक असेल, या प्रमुख निवडणुकांवर जी आहे ती चर्चा झाल्याचं पाहायला मिळतंय. साधारणतः 1.75 तास या दोन नेत्यांमध्ये जी आहे ती चर्चा झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण नुकतीच उत्तर प्रदेश आणि बिहारच्या प्रमुख संघटक पदाची जबाबदारी जी आहे किंवा प्रभारी पदाची जबाबदारी जी आहे ती भाजपाकडून विनोद तावडेंच्या खांद्यावर दिली जाते. विनोद तावडे हे राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं महाराष्ट्राची निवडणूक आणि ओव्हरऑल निवडणूक या सगळ्या दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर विनोद तावडे आणि अमित शहा यांच्यामध्ये झालेल्या चर्चेलाही विशेष महत्त्व असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं आज जी बैठक होणार आहे किंवा आज जी बैठक होते आहे अमित शहांच्या निवासस्थानी, त्या बैठकीलाही मोठं महत्त्व असल्याचं पाहायला मिळतंय. साधारणतः राज्यामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशी साधारणतः हाच फॉर्म्युला साधारणतः महायुती सरकारचा राहणार असल्याचं पाहायला मिळतंय. किंवा त्या अनुषंगानं महायुती सरकारमध्ये एक मुख्यमंत्री जो भाजपाचा होईल आणि एक शिंदेच्या शिवसेनेचा उपमुख्यमंत्री आणि एक अजितदादांचा उपमुख्यमंत्री अशी साधारणतः मंत्रिमंडळाची संरचना राहताना पाहायला मिळेल. साधारणतः 20-10-10 असा मंत्रिमंडळाचा मंत्र्यांचा संभाव्य फॉर्म्युला असेल असं देखील बोललं जातंय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एक उपमुख्यमंत्री पद तर मिळेलच, मात्र या पदाबरोबरच साधारणतः नगरविकास खातं असेल, सार्वजनिक बांधकाम खातं असेल, पाणीपुरवठा असेल, उद्योग असेल आणि आदिवासी विकास असेल. जे आदिवासी विकास खातं आत्ता म्हणजे 2014 ते 19 हा जो 14व्या विधानसभेचा कार्यकाळ आहे याच्यामधला साधारणतः 2022 ते 2024च्या निवडणुकीपर्यंतचा आत्ता जो 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा कार्यकाळ राहिलेला आहे, या कार्यकाळामध्ये भाजपाच्या विजयकुमार गावित यांच्याकडे आदिवासी विभाग असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र संभाव्य जे खातेवाटप आहे यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे साधारणतः आदिवासी विकास खातं जे आहे ते दिलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. यानंतर भाजपाकडे जर आपण पाहिलं, भाजपा म्हणून जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री पदाबरोबर गृह खातं जे असेल ते भाजपाकडे ठेवण्यात येईल आणि याच फॉर्म्युलांवर आज बैठक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गृह खात्याबरोबर सहकार असेल, वन व पुनर्वसन खातं असेल किंवा आरोग्य विभाग असेल, उच्च तंत्रशिक्षण विभाग असेल आणि ऊर्जा विभाग असेल, या ऊर्जा विभागा या खात्यांची जबाबदारी जी आहे ती भाजपा आपल्याकडे ठेवण्याची शक्यता असल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपमुख्यमंत्री पदाबरोबरच अर्थमंत्री पदावरही दावा असल्याचं पाहायला मिळतंय, कारण अजित पवार यांनी राज्याचं अर्थ खातं जे आहे ते साधारणतः वेगवेगळ्या सरकारमध्ये, अगदी पृथ्वीराज चव्हाणांचं सरकार असेल, अशोक चव्हाणांचं सरकार असेल, तिथपासून उद्धव ठाकरेंचं सरकार असेल महाविकास आघाडीचं, किंवा मग आत्ताचं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल, या सगळ्या सरकारामध्ये अर्थ खात्याची जबाबदारी जी आहे ती अजितदादांनी सांभाळल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे आता अजित पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती अर्थ खात्यावरही आपला दावा करण्याची शक्यता आहे. आणि अर्थ खातं आणि उपमुख्यमंत्री पदाबरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जे आहे ते महसूल, कृषी, महिला बालविकास, ग्रामविकास, क्रीडा, अल्पसंख्याक विकास आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य अशा खात्यांची जबाबदारी जी आहे ती देखील दिली जाऊ शकते असं साधारणतः बोललं जात आहे. संभाव्य खाते वाटपामध्ये ही चर्चा होऊ शकते. आणि याबरोबरच मुख्यमंत्री कोण हा अर्थातच महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर अगदी सुधीर मुनगंटीवार असतील, पंकजा मुंडे असतील, अशा प्रमुख नेत्यांची नावं जी आहेत ती मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपामध्ये साधारणतः असाही एक गट आहे किंवा भाजपामध्ये साधारणतः दबक्या आवाजामध्ये सुरू असलेली चर्चा ही देखील आहे की चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाला दैदिप्यमान यश मिळालेलं आहे, त्या चंद्रशेखर बावनकुळेंचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाऊ शकतो. कारण देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये 2014 ते 19 मध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे राज्याचे ऊर्जा खात्याचे मंत्री राहिल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळे पुन्हा मंत्रिपदाचाही अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. मात्र 2019 याच चंद्रशेखर बावनकुळेंचं तिकीट कापून टेकचंद सावरकरांना भाजपने तिकीट दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा एकदा कामठी विधानसभेतून चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत ते विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं त्यांचा मंत्रिमंडळामध्ये साधारणतः समावेश केला जाऊ शकतो. साधारणतः भाजपामध्ये एक प्रघात असा राहिलेला आहे अटलजी आडवाणीजींच्या काळापासून की जो प्रदेशाध्यक्ष असतो त्या प्रदेशाध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये जर भाजपाला यश मिळालं तर तो खरं तर मुख्यमंत्री पदाचा दावेदार मानला जातो. मात्र मधल्या काळात भाजपाने याच आपल्या मूलतत्वाला फाटा दिल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे 2014ला सुद्धा आपण पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वात 122 जागा आल्या, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी एकनाथराव खडसेंचं नावही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये प्रबळ म्हणून मानलं जात होतं. मात्र पक्षश्रेष्ठींनी, भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांवर विश्वास दाखवला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याचं पाहायला मिळालं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंचा मंत्रिमंडळामध्ये साधारणतः समावेश होईल अशी स्थिती आहे. मग जर चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष झाले तर कदाचित पंकजा मुंडेंच्या खांद्यावर भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार जो आहे तो देऊ शकतं. कारण की ज्यावेळी राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधून दत्तात्रय होसबळे जे संघाचे अखिल भारतीय सहसरकार्यवाह आहेत ते आणि अरुण कुमार जे संघाच्या अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत, त्यांच्याबरोबर राजनाथ सिंग, JP Nadda, Amit Shah यांची जी बैठक राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी झाली होती, त्यावेळी साधारणतः एक असं बोललं जात होतं की भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष जो आहे तो महिला आणि ओबीसी असावा. तोच फॉर्म्युला जो आहे तो भाजपा महाराष्ट्रात अप्लाय करण्याची शक्यता आहे. त्यामुळं पंकजा मुंडेंच्या खांद्यावर जे आहे ते भाजपाकडनं प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली जाईल असं देखील साधारणतः बोललं जात असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच मुख्यमंत्री पदासाठी सुरू असलेली चर्चा, मंत्रिमंडळासाठी सुरू असलेली चर्चा, त्यात आज होणारी बैठक आणि त्यानंतर भाजपाचे निरीक्षक जे आहेत ते मुंबईत येऊन आपल्या विधिमंडळ नेतेपदाची निवड करतील आणि त्यानंतर महाराष्ट्राला साधारणतः मुख्यमंत्री मिळेल अशी साधारणतः स्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. कदाचित उद्यापर्यंत विधिमंडळ गटनेता भाजपा निवडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं हा विधिमंडळ नेता निवडल्यानंतर साधारणतः 2 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळेल असं साधारणतः बोललं जात असल्याचं पाहायला मिळतंय. आता अर्थातच भाजपाकडनं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार की भाजपा धक्का तंत्राचा वापर करणार हे अर्थातच येणाऱ्या काळात आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.